नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आता दुष्काळ अनुदान हे शेतकऱ्यांना भेटणार आहे. या संबंधितच्या जे याद्या आहेत त्या प्रकाशित करण्यात आल्या आहेत, म्हणजे शेतकऱ्यांच्या याद्या ह्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे, तसेच या ज्या याद्या आहेत ते तुम्हाला कुठे पाहता येणार आहेत, याची जी A to Z माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण हा GR थोडक्यात पाहूयात मित्रांनो. तर वरती कोपऱ्यामध्ये तुम्ही विषय पाहू शकता की खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचा जो निर्णय आहे तो सरकारने घेतला होता मित्रांनो. हा शासन निर्णय दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आला होता. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की खरीप हंगाम 2023 मध्ये जो दुष्काळ पडला होता, या दुष्काळामध्ये मित्रांनो एकूण 40 तालुके हे समाविष्ट करण्यात आले होते. त्याचा जो शासन निर्णय ऑलरेडी घेतला होता सरकारने मित्रांनो. या दुष्काळामुळे शेतकऱ्यांना अनुदान हे देण्यात येणार आहे आणि ते जे अनुदान आहे ते देण्यास मान्यता देण्याबाबत किंवा वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय हा सरकारने घेतला होता. आपण शासन निर्णय पाहणार नाहोत, कारण सगळ्यात खाली आपल्याला या ठिकाणी दिलं मित्रांनो की नेमके कोणते तालुके हे दुष्काळामध्ये घेण्यात आले होते. एकूण 40 तालुके हे दुष्काळामध्ये समाविष्ट करण्यात आले होते मित्रांनो. त्यांची जी यादी आहे ती मित्रांनो सगळ्यात खाली दिली आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जिल्हा दिला आहे, तसेच जिल्ह्यामध्ये नेमकं कोणते तालुके या दुष्काळामध्ये समाविष्ट करण्यात आलेत, तसेच कोणत्या तालुक्याला किती रक्कम भेटणार आहे ही सुद्धा माहिती या GR मध्ये दिली होती मित्रांनो. हे थोडक्यात आपण सांगितलं की हे जे दुष्काळ अनुदान आहे ते नेमकं कोणाला भेटणार आहे, हे या तालुक्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर याच्या ज्या याद्या आहेत त्या प्रसिद्ध आता करण्यात आल्यात, म्हणजे शेतकऱ्याचं नाव तसेच शेतकऱ्यांना किती रक्कम भेटणार आहे या ज्या संपूर्ण याद्या आहेत त्या आता प्रसिद्ध करण्यात आल्यात. या ज्या याद्या आहेत त्या तुम्हाला आता कुठून भेटणार आहेत, कशा प्रकारे पाहायच्यात याची जी माहिती आहे आपण पुढे सांगूयात मित्रांनो. सगळ्यात आधी या याद्या कशा प्रकारे असणार आहेत याची माहिती थोडक्यात आपण पाहूयात. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल मित्रांनो, तर ही जी यादी आहे ती सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील एका गावाची आहे. तर अशा प्रकारच्या ज्या याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. वरती ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो की 2023चे अनुषंगाने शेती निविष्ठा अनुदान यादी म्हणून दिले. तर अशा प्रकारच्या ज्या याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. याच्यामध्ये आपण शेतकऱ्याचं नाव आणि अकाउंट नंबर दाखविणार नाहोत याच्यामध्ये प्रायव्हसीसाठी. तर याच्यामध्ये फक्त तुम्हाला डिस्ट्रिक्ट, तालुका आणि गावाचं नाव दिसत असेल, तसेच गट नंबर देखील दिसत असेल. अशा प्रकारच्या याद्या या तलाठी कार्यालयांच्या बाहेर लावण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी माहिती दिली आहे मित्रांनो, संपूर्ण क्षेत्र किती आहे तसेच दुष्काळामध्ये किती क्षेत्र घेण्यात आलं याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 8 अनुसार एकूण क्षेत्र किती आहे. पहिले शेतकऱ्याचं तुम्ही पाहू शकता की 8 अनुसार एकूण क्षेत्र किती आहे, तसेच येलो मोझॅक पंचनाम्यामध्ये क्षेत्र नेमकं किती समाविष्ट करण्यात आलं होतं मित्रांनो. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की येलो मोझॅक हा एक रोग पडला होता सोयाबीनवरती, त्यासाठी जे पंचनामे घेण्यात आले होते त्याच्यासाठी जे क्षेत्र समाविष्ट करण्यात आले ते क्षेत्र दिले. तसेच अवेळी पावसामुळे जे पंचनामे करण्यात आले होते किंवा अवेळी पावसामुळे जे नुकसान झालं होतं मित्रांनो त्याचे देखील पंचनामे करण्यात आले होते, ते देखील क्षेत्र या ठिकाणी दिलंय. आणि जे उर्वरित क्षेत्र शिल्लक राहिलेलं आहे मित्रांनो शेतकऱ्यांचं क्षेत्र आता दुष्काळ अनुदानामध्ये घेण्यात आलंय. तर अशा प्रकारच्या जे याद्या आहेत त्या संपूर्ण याद्या तलाठी कार्यालयाच्या बाहेर लावण्यात आल्यात मित्रांनो. तुम्हाला जर तुमची यादी पाहायची असेल तर तुमच्या गावचे जे गाव कामगार तलाठी असतील त्यांची नक्की भेट घ्या किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करा, मला या याद्या मिळून जातील. तर ही यादी बार्शी तालुक्यातील आहे. तर अशा प्रकारची एक आनंदाची बातमी होती. तसेच शेतकऱ्यांना किती रक्कम भेटणार आहे ही रक्कम देखील या तसेच शेतकऱ्यांना किती रक्कम भेटणार आहे ही रक्कम देखील या याद्यामध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तसं आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.